बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये आज समता परिषदेची बैठक आहे. राज्यस्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. छगन भुजबळ यांचं आता वक्तव्य समोर येत आहे. नाशिकमध्ये समता परिषदेची राज्यस्तरीय बैठक आहे. अजित पवारांकडे बोट दाखवू नका असं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. तर आता भुजबळ या समता परिषदेमधून काय भूमिका मांडणार हे पाहावं लागणार आहे. नाशिकमध्ये समता परिषदेची राज्यस्तरीय बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. भुजबळांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. तर या बैठकीमध्ये भुजबळ काय भूमिका मांडणार याकडे लक्ष आहे. मंत्रिमंडळामध्ये स्थान आणि पक्षामध्ये सन्मान मिळत नसल्यामुळे छगन भुजबळ नाराज आहेत आणि गेल्या दोन दिवसांपासून भुजबळांनी आक्रमक भूमिका घेतली आहे.
तुमच्याद्वारे मला एवढंच लोकांपर्यंत पहिल्यांदा कळवायचं, मी ना मागचे दोन दिवस सांगतो आहे की कुणीही अजितदादा पवार यांना जे चप्पल मारणे, त्यांच्या त्या बॅनर लावून किंवा अद्वा तद्वा शब्द वापरणे, कृपया हे काहीही करू नये. आतापर्यंत जर कोणी केलं तर ठीक आहे, पण आता याच्या पुढे जे कोणी करतील त्याचा अर्थ ते आमच्या समता परिषदेचे सभासद नाही, काय ते कोणीतरी वेगळे असतील असं मी आताच तुमच्याद्वारे जे आहे सगळ्यांना सांगू इच्छितो. कारण आपलं जे काय तुमचं जे काय राग असेल, दुःख असेल ते व्यक्त करण्यासाठी माझी तुम्हाला काही मनाई नाही, परंतु ती चांगल्या सुसंस्कृत शब्दामध्ये आणि कृतीमध्ये व्यक्त झाली पाहिजे, एवढंच मला सांगायचं.